श्री स्वामी समर्थ. वटपौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत हे अखंड सौभाग्यासाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते. वैवाहिक सुखासाठी सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतात. वटपौर्णिमा ही यंदा 10 जून 2025ला आलेली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. आपल्या आसपास जर वडाचे झाड नसेल किंवा काही कारणाने प्रत्यक्ष वडाच्या झाडाची पूजा करणे शक्य नसेल तर आपण घरीच वडाच्या झाडाचे चित्र काढून त्या चित्राची पूजा करू शकतो. परंतु चुकूनही या दिवशी वडाच्या छोट्या रोपाची किंवा वडाच्या फांदीची पूजा करू नये. वटपौर्णिमेचे व्रत करत असताना आपण उपवास करत असतो, तर या दिवशी केस धुवावेत का? त्याचप्रमाणे जर मासिक पाळी असेल, मासिक धर्म असेल तर ही वटपौर्णिमेची पूजा करावी का? सुताक असेल, विटाळ असेल तर आपल्याला ही पूजा करता येते का? त्याचप्रमाणे गर्भवतींनी वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे, पूजा करावी की नाही, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वाद लाभतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटवृक्षाच्या सावलीत सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले, त्यास पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि या दिवसापासूनच वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. पिंपळाच्या झाडाला ज्याप्रमाणे विष्णुदेवांचे प्रतीक मानले जाते, त्याचप्रमाणे वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे शिवशंकरांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. या दिवशी उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा करून झाल्यानंतर वटसावित्रीची कथा ऐकली जाते. त्याचप्रमाणे 5 सुवासिनींची ओटी भरली जाते आणि यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आता या दिवशी आपण उपवास करत असतो, व्रत करत असतो, मग केस धुवावेत का? कधीही आपण जेव्हा एखादे व्रत करतो किंवा उपवास करतो तर त्या दिवशी केस धुवू नयेत, तर त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशीच जर आपल्या मासिक पाळीचा 5वा दिवस असेल किंवा आपले सुतक विटाळ त्याच दिवशी फिटत असेल तर मात्र आपण केस धुवू शकतो. फक्त केस धुण्यासाठी जे पाणी आपण वापरतो त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला केस धुवायचे आहेत, जेणेकरून कोणतेही अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागणार नाहीत. त्यामुळे आपल्याला तशीच जर गरज असेल तरच फक्त या दिवशी केस धुवायचे आहेत, अन्यथा आदल्या दिवशीच आपल्याला केस धुवायचे आहेत.
यानंतर जर मासिक धर्म असेल तर ही पूजा करावी का? बऱ्याच जणी मासिक धर्म असताना सुद्धा देवांची पूजा करतात, वटपौर्णिमेची सुद्धा पूजा करतात, परंतु तसं पाहायला गेलं तर मासिक धर्म असताना कोणतीही पूजा करू नये, त्यामुळे वडाच्या झाडाची पूजासुद्धा करू नये. जर आपल्याला पाचवा दिवस असेल तर या दिवशी आपण डोक्यावरून अंघोळ करून म्हणजे केस धुवून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करून ही पूजा करायची आहे. पाचव्या दिवशी आपण केस धुवून वडाच्या झाडाची पूजा नक्कीच करू शकतो, परंतु जर आपल्याला तिसरा किंवा चौथा दिवस असेल तर मात्र आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करणे टाळायचे आहे. फक्त आपण उपवास या दिवशी करायचा आहे आणि आपल्याला रात्री तो उपवास सोडायचा आहे. तसेच आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पतीचे औक्षण करत असतो, परंतु जर आपल्याला मासिक धर्म असेल तर पतीचे औक्षणसुद्धा करायचे नाही. त्याचप्रमाणे जर सुतक असेल, विटाळ असेल तरीसुद्धा वटपौर्णिमेची पूजा करू नये. सुतक जर आपले त्याच दिवशी फिटत असेल तर मात्र आपण डोक्यावरून आंघोळ करून त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून आपल्या संपूर्ण घरामध्ये गंगाजल, गोमूत्र आपल्याला शिंपडायचं आहे आणि आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. परंतु जर सुतक किंवा विटाळ फिटत नसेल तर मात्र आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला पतीचे औक्षणसुद्धा करायचे नाही. आपण फक्त उपवास करायचा आहे, रात्री तो उपवास सोडायचा आहे आणि वटसावित्रीची कथा जी आहे तर तीसुद्धा आपण या दिवशी नक्कीच ऐकू शकतो. फक्त पूजा करणे आपल्याला टाळायचे आहे. आता ज्या गर्भवती आहेत, ज्या गरोदर आहेत तर अशा महिलांनी वटपौर्णिमेचे व्रत कसे करावे? तर ज्यांचे 6 महिन्यापर्यंत दिवस आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा निश्चितपणे करू शकतात. असं शास्त्रामध्ये कुठेही सांगितलेलं नाही की गर्भवतींनी वडाच्या झाडाची पूजा करूच नये, परंतु ज्यांना 7 महिने आहेत किंवा 7 महिन्याच्या पुढचे दिवस आहेत तर अशा महिलांनी आपल्या तब्येतीची दगदग होईल म्हणून यंदा आपल्याला ही जी पूजा आहे तर ती स्किप करायची आहे. नाही केली तरी चालेल आणि जर आपल्याला जमत असेल तर केली तरी काहीही हरकत नाही. परंतु आपण जेव्हा वडाच्या झाडाची पूजा करतो आणि वडाची ओटी भरतो तर ज्या गरोदर आहेत तर त्यांनी मात्र वडाच्या झाडाची ओटी भरायची नाही. कितवाही महिना असला तरीसुद्धा वडाच्या झाडाची जी ओटी आहे तर ती भरायची नाही, कारण आपली जेव्हा ओटी भरलेली असते तर त्यावेळेला आपल्याला कोणत्याही देवदेवतांची किंवा कोणत्याही स्त्रीची ओटी जी आहे तर ती भरायची नसते. त्यामुळे वडाची ओटीसुद्धा भरायची नाही आणि आपण जी सुवासिनींची ओटी भरतो तर तीसुद्धा भरायची नाही. बाकी नॉर्मल पूजा आपण करू शकतो. उपवास जो आहे तर तो निघत असेल तरच करावा, अन्यथा नाही केला तरी चालेल. हे व्रत करताना आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आपल्याला हे व्रत करायचं आहे. त्यामुळे गरोदर महिलांनी आपल्या तब्येतीची दगदग होणार नाही अशा प्रकारे आपल्या तब्येतीला जपून हे जे वटपौर्णिमेचे व्रत आहे तर ते करायचे आहे. अन्यथा जरी आपण उपवास नाही केला, वडाच्या झाडाची पूजा नाही केली तरी चालेल. फक्त वटसावित्रीची कथा ऐकावी आणि आपल्या पतीचे औक्षण करावे.